आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील रेल्वे स्थानकावर रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने शिंदखेडा ते पुणे रेल्वे सुरू करा यासाठी रेल रोको आंदोलन. आश्वासनानंतर रेल रोको आंदोलन रेल्वे संघर्ष समितीने केले. स्थगित रेल्वेसमोर रेल्वे संघर्ष समितीचे अध्यक्ष दादा मराठे प्रथम आडवे पडले. शिंदखेडा येथील रेल्वे संघर्ष समितीचे अध्यक्ष दादा मराठे यांच्यासह पदाधिकारी यांनी गेल्या अनेक वर्षांपासून शिंदखेडा पुणे स्पेशल प्रवासी रेल्वे सुरू करावी व इतर सुपरफास्ट गाड्यांना थांबा शिंदखेड येथे मिळावा म्हणून निवेदन दिले होते. सदर निवेदन देऊनही 14 ऑगस्टपर्यंत कोणती कारवाई न झाल्यामुळे नियोजित स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी शिंदखेडा रेल्वे स्थानकावर सकाळी 10 वाजता रुळावर बसून रेल्वे संघर्ष समितीचे अध्यक्ष दादा मराठेसह शहरातील रावसाहेब अनिल वानखेडे, प्रकाश आप्पा देसले, भिला पाटील, उल्हास देशमुख, सुभाष माळी, चंद्रकांत गोदवाणी, उदय देसले, उमेश गिरासे, अबू कुरेशी, बबलू मराठे, माजी सैनिक ज्ञानेश्वर गिरासे, प्रमोद गुरव, कैलास ठाकरे, गजेंद्र भामरे, संजय महाजन, राहुल महिरे, संजय पाटोळे यासह शिंदखेडा शहरातील आणि परसामळ, भडणे, कुंभरेज परिसरातील नागरिकांनी रेल रोको आंदोलन सुरू केले. यावेळी रेल्वे विभागाचे परिवहन निरीक्षक LB Singh, वाणिज्य निरीक्षक नंदुरबार जितेंद्र मीना यांनी आंदोलन करताना समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावर आंदोलन ठाम राहिले. अखेर चेन्नई अहमदाबाद सुपरफास्ट या रेल्वेला रेल्वे संघर्ष समितीचे अध्यक्ष दादा मराठे हे धावत जाऊन आडवे पडले. त्यासोबतच सर्व आंदोलकांनी सदर रेल्वेला अडवले. काही काळ रेल्वे जागेवरच थांबली होती. त्यानंतर पोलीस प्रशासनाच्या मदतीने आंदोलन करताना समजूत घालत सर्व मागण्यांचे आश्वासन आणि त्वरित वरिष्ठांकडे पत्र पाठपुरावा करण्याचे परिवहन निरीक्षक LB Singh यांनी दिल्यावर आंदोलनकर्त्यांनी आंदोलन तूर्तास स्थगित केले. शिंदखेडा ते पुणे रेल्वे सेवा 15 सप्टेंबरपर्यंत सुरू होईल असे आश्वासित केले. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी पाठिंबा देत केंद्रीय मंत्रीकडे पाठपुरावा करू असे सांगितले. यावेळी RR James assistant commander Surat, Vasantrai RPF निरीक्षक नंदुरबार यासह शिंदखेडा पोलीस स्टेशनचे PI Hanumant Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस फौज फाटा तैनात केला होता. आंदोलनाच्या वेळेस कोणताही अनुचित प्रकार न घडल्याने आंदोलन सनदशील मार्गाने यशस्वी करण्यास शिंदखेडा तालुका रेल्वे संघर्ष समिती यांना यश आले. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
रेल्वे प्रवासी आघाड़ी
ये हमारे शिंदखेड़ा स्टेशन गांव के, तालुका के, परिसर के जो भी हमारे ये पैसेंजर के रूप में डिमांड किए हैं, उनकी मांग हम ऊपर अपने अधिकारी को पहुंचाएंगे और इसका सारा लिखित में हम भेजने जा रहा हूँ.
बोलो ना, क्या क्या लिखा है? बोलो ना, बोलो ना, गाड़ी
जो डिमांड है पूरा इनकी डिमांड है कि भुसावल नंदुरबार जो पैसेंजर चलती है उसको सूरत किया जाए। डाउन में जो भागलपुर सूरत है शिंदखेड़ा में हॉल्ट की दिया जाए, भागलपुर सूरत जो सप्ताह में 2 दिन है। प्रेरणा एक्सप्रेस जो रहती है उनका हॉल्ट शिंदखेड़ा में दिया जाए। ये हमारे सारे पूरी अहमदाबाद इसका हॉल्ट डिमांड किए हैं। ये सारी गाड़ियों का हॉल्ट पैसेंजर का डिमांड के रखते हुए हम ऊपर अधिकारी को पहुंचाने का
मेन गाड़ी पुणे।
भुसावल से दादर जो स्पेशल ट्रेन चलती है उसको स्पेशल निकाल के जनरल में किया जाए,
तो उसका भाड़ा जाता है।
हाँ, बराबर। हाँ, 30 सितंबर
सब हम लिख के देंगे। सब जो जो डिमांड रहेगा, जो डिमांड है सूरत भुसावल स्पेशल गाड़ी है, स्पेशल गाड़ी है, उसको एक्सटेंशन नहीं, हमको क्या बोल रहे हैं कि वो नॉर्मल नंबर से, रेगुलर नंबर से चलनी चाहिए ताकि टिकट का
एक्सटेंशन नहीं चाहिए अब। टिकट, हाँ।
और पुणे गाड़ी की डिमांड हमारी नहीं, सारी नहीं, पहले पुणे गाड़ी की।
सारी मांग को हम हाँ, पूना गाड़ी का जो डिमांड किए हैं, मेन जो ये अपना एजिटेशन या डिमांड रखते हुए लाइन पे उतरे थे, इनको हम आगे पहुंचा रहे हैं। पूना ताप्ती लाइन से चलने वाली, पूना जाने वाली गाड़ी जो शुरू करने के लिए डिमांड रखे हैं, इनका हम अपने अधिकारीगण को पहुंचा।
आपका नाम और पद नाम?
मेरा नाम traffic inspector
MB Singh.
LB Singh.
LB Singh.
आज शिंदखेडा नरडाणा परिसरातील जनतेच्या वतीने आणि दोंडाईच्या परिसरातील जनतेच्या वतीने रास्ता रोको हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आपली रास्त मागणी आहे, धुळ्याहून धुळे जिल्ह्यातनं पुण्याला जायला मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असतात आणि इतर लोकांचंही जाणं येणं असतं आणि त्याच्यामुळे पुणे गाडी व्हावी ही मागणी आहे. आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की मी सोमवारी मंगळवारी रेल्वे मंत्र्यांना भेटणार आहे आणि आपली मागणी त्यांच्यासमोर मांडणार आहे आणि येत्या 4-5 महिन्यात पुणे गाडी कशी सुरू होईल सगळा प्रयत्न आपला माजी खासदार म्हणून निश्चितच करेन अशी खात्री.
स्थानकावर रेल रोको हे पूर्णपणे केलं आहे. तरी शासनाला माझी विनंती की ताप्ती सेक्शनहून पुणे जाण्यासाठी व येण्यासाठी गाडी नवीन सुरू करावी आणि शिंदखेड्याला थांबा मिळावा. दुसरी मागणी अशी आहे, हप्त्यातनं 2 दिवस भागलपूर सुरत चालते, त्या गाडीला शिंदखेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा, प्रेरणा एक्सप्रेसला थांबा मिळावा, पुरी अहमदाबाद जी बिफोर चालते तिलासुद्धा शिंदखेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा, अशी मागणी घेऊन आम्ही आज रेल रोको केलेलं आहे. तर आमचे नेते श्री जयकुमार भाऊ रावल साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि आमचे गटनेते अनिल रावसाहेब, प्रकाश आप्पा देसले, उल्हासदादा भिला पाटील व सर्व आमचे जे रेल्वे प्रवासी संघर्ष समितीचे सदस्य यांच्यातर्फे आणि परसामळ, कुमरेज गाव, बन्नगाव या सर्व परिसरातील गावांच्या लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद करून रेल रोको आंदोलन केलेलं आहे. आणि आमची रेल्वे प्रशासनाला मागणी आहे की तात्काळ आमची दखल घेऊन पुन्हा गाडी सुरू करावी, ही नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.